श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2012व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज कार्तिक शुद्ध षष्ठी मंगळवार, दिनांक 28 ऑक्टोबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 12/5/1996, बैठक क्रमांक 196. परमपूज्य महाराजांनी आद्य श्री शंकराचार्य जयंती दिनी दिनांक 23/4/1996 रोजी भक्तांशी केलेले हितगुज भाग 46. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, आजपर्यंत तुम्हाला जे काही माझ्याकडून सांगायचे होते ते जवळजवळ सर्व सांगून झाले आहे. नवीन काही सांगायचे आहे असे काही राहिलेले नाही. तसेच गुरुवाणी, अमृत कलश व श्री गुरुसेवा मासिकातूनही तुम्हाला आवश्यक असलेले ज्ञान माहिती छापून प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही ती नित्याने वाचल्यास कोणत्याही शंका तुमच्या मनात राहणार नाहीत. तसेच त्या अधिकाधिक वाचनाने तुम्हाला हळूहळू निश्चितच तृप्तीही येऊ शकेल. परंतु तुमच्यापैकी कोणीही असे वाचन करताना मला दिसून येत नाहीत. म्हणूनच तुम्हाला अजून कोणालाही तृप्ती आलेली दिसत नाही. त्यामुळे तुम्ही दर्शनाला आल्यावर नवीन काही ऐकायला मिळेल का याची वाट पाहत माझ्यासमोर मांडी घालून बसता. खरे पाहता तुम्ही या प्रसिद्ध झालेल्या पुस्तकातून ज्या गोष्टी समजल्या नाहीत त्या संबंधी अधिक माहिती विचारायला पाहिजे, परंतु असे काही घडत नाही. मध्यंतरी तर एका भक्ताने आणखी नवीन साहित्य कधी छापून येईल याबद्दल माझ्याकडे चौकशी केली. मला ते बिलकुल आवडले नाही, परंतु त्या भक्ताचे हे विचारण्यामागे भाव तसे चांगले होते म्हणून मी त्याला क्षमाही केली आहे. खरे पाहता भगवंताच्या आज्ञेप्रमाणे तुम्हाला आवश्यक असलेले सर्व सांगून छापून येतच आहे. ईश्वरालाच जर तुम्हाला काही अधिक ज्ञान माहिती द्यावीशी वाटली तर तो तुमच्यापर्यंत माझ्याकडून पुढील काळातही पोहोचवेलच. मी माझ्या मनातले कधीच सांगत आलेलो नाही. त्यातून मी काही लेखक नसल्याने स्वतःचे असे कोणतेही लेखन करून छापत नसतो हे तुम्हाला ठाऊकच असेल. तेव्हा तुम्ही सर्वांनी आता पुढील काळात सावध राहा. अनावधानानेही मला असल्या गोष्टी सुचवू नका. माझ्या ठरलेल्या कार्यात हस्तक्षेपही करू नका. आमचे सर्व कार्य त्या शक्तीच्या इच्छेप्रमाणे चालत असते व ती शक्ती या व्यक्तीमधून प्रगट झालेली असल्याने तुम्ही त्या ईश्वरी शक्तीशी संबंधितच आहात हे लक्षात ठेवा.
आपला हा वैदिक धर्म सागरासारखा आहे. त्यामुळेच येथे ती ईश्वरी शक्ती नरदेहातून प्रगट होऊन ईश्वरी कार्य करत असते. हे एक प्रकारे दीपासी दीप लाविजे सारखाच प्रकार आहे. तुम्हाला त्या शक्तीचे अस्तित्व समजणे व दर्शनाची ओढ लागून तिची सेवा करण्यासाठी कार्यरत करणे हेच आमच्यासारख्या सत्पुरुषांचे काम असते. हल्लीच्या काळात संसारी माणसे त्यांच्या गुरूंची पूर्वीसारखी सेवा करू शकत नाहीत. गुरूंच्या कार्यात सहभागी होणे, कार्याला हातभार लावणे हेच सध्या गुरुसेवेचे अंग झालेले आहे. तुम्ही कोणीही प्रत्यक्ष सेवा यांची करूच शकणार नाही हे लक्षात घ्या. आता आपण जे श्री दत्त क्षेत्राचे काम चालू करणार आहोत त्यासाठी आपल्याला फार फार तर 6 ते 7 कोटी निधी लागणार आहेत. तो समाजातून फिरून आपल्याला गोळा करायचा आहे. खूपसे भक्त या कार्यासाठी कार्यरत झालेले आहेत हे माझ्या लक्षात आले आहे. परंतु अजूनही काही थोडेसे भक्त कार्य करीत नाहीत हेही माझ्या लक्षात आले आहे. तेव्हा तुम्ही असे कोणीही आळसाने किंवा बेजबाबदारीने गैर वागू नका. या गुरुसेवेची जी संधी तुम्हाला भाग्याने लाभली आहे तिच्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हा. स्वतःचे लहान मोठेपण विसरून कार्याला लागा. खूप भक्त नवीन नवीन कल्पना घेऊन या कार्यासाठी प्रयत्नाला लागल्याचेही दिसून येते. तुमच्या प्रत्येक प्रयत्नाला, कृतीला मी येथून कायम शक्ती पुरवत असतो. एखादे पॉवर हाऊस सुद्धा आमच्या एवढी शक्ती पुरवू शकणार नाही, कारण ते सुद्धा अधूनमधून बंद पडत असते. निधी संकलन करताना स्थानिक, बाहेरगावचे, नंतर हे या गावचे, कोणी त्या गावचे असे करून गटबाजीने कोणीही वागू नका. तुम्ही एका झाडाच्या छायेखाली आश्रयाला आलेली माणसे आहात, तेव्हा सर्वांनी एकोप्याने वागा. आपण सर्व एकच आहोत ही भावना कायम मनाशी बाळगून सहकार्याने कार्य करा. आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम या उक्तीप्रमाणे तुम्ही संकलन केलेला सर्व निधी या एकाच कार्यासाठी वापरला जाणार आहे हे लक्षात ठेवून शांतपणे आपसात कोणतीही स्पर्धा बरोबरी न करता कार्य करीत राहा. निधी गोळा करताना कोणालाही दुखवू नका. विरोधकांशी व इतर पंथीयांशी वाद घालू नका. कार्याची माहिती देताना तुम्हाला कोणी त्रास दिला तर त्याचे काय करायचे ते मी पाहून घेईन. आपल्या गुरूंची व गुरूंच्या कार्याची माहिती देताना सावधपणे द्या. आपल्या छापून प्रसिद्ध झालेल्या सर्व पुस्तकांचा त्यासाठी तुम्ही प्रथम अभ्यास करा. रोज काहीतरी त्या पुस्तकातील वाचन करा. आपसात चर्चा करून एखादा न कळलेला विषय इतर भक्तांकडून समजून घ्या. हे सर्व प्रासादिक साहित्य आहे. हे खरे पाहता तुम्हाला मुखोद्गतच होणे गरजेचे आहे. शाळेतील शिक्षकांनाही जमणार नाही एवढ्या साध्या व सोप्या भाषेत सर्वसामान्यांना आवश्यक असणारे सर्व शास्त्र व दैनंदिन आयुष्यात आवश्यक असणाऱ्या गोष्टींचे महत्त्व या पुस्तकातून प्रसिद्ध झालेले आहे. त्याशिवाय तुम्ही आपल्या आश्रमात सुरू असलेल्या वेदकार्याची, वेदरक्षणाची सर्वांना माहिती द्या. वेदकार्य हा सुद्धा ईश्वरी कार्याचाच एक भाग आहे. तुम्ही जर एवढे सांगून शिकूनही या कार्यात, या शक्तीच्या सेवेत कमी पडलात तर तो दोष तुमचा राहील. तो दोष शिकवणाऱ्यांचा नसून शिकणाऱ्यांचाच असेल. तुम्ही ह्या ईश्वरी अधिष्ठान लाभलेल्या गुरूंचे भक्त आहात हे लक्षात ठेवा. त्यांच्यात व ईश्वरी शक्तीत भेद करूच नका. गुरूंचे रूप हे त्या ईश्वरी शक्तीचेच रूप आहे हे मनात कायम लक्षात ठेवा. आम्ही वैराग्यशील असल्यानेच ती सर्व शक्ती सर्व वैभव देत असते. येथील चांदीचे आसनही त्यांनीच मला न मागताही बसण्यासाठी पुरवलेले आहे. तुम्ही त्या आसनाकडे न पाहता त्या आसनावर बसलेल्या या ईश्वरी अधिष्ठान लाभलेल्या गुरूंकडे पहा. त्यांची तुम्हाला स्तुती करता आली नाही तरी चालेल, पण त्यांचे गुण स्वीकारण्याचा प्रयत्न जरूर करा व ते आचरणातही आणा. वैराग्याचे हे वैभव आम्हाला भोगण्यासाठी नसते, तर ते तुम्हाला दाखवण्यासाठी असते. या वैभवावरून आमचे वैराग्य किती श्रेष्ठ असेल याचा विचार करा. ज्यांना येथे प्रत्यक्ष येऊन सेवा करता येत नाही किंवा दर्शनही घेता येत नाही, त्या अभागी जनांना माझ्या रूपात जाऊन स्वप्नदर्शन देण्याचे काम ती शक्तीच करीत असते. बाहेरगावच्यांना तसेच येथे पूर्वी कधीही न आलेल्यांनाही स्वप्नदर्शन होत असते. यालाच या शक्तीची विश्वव्यापकता म्हणतात. येथे येणाऱ्या सर्व वर्णीयांना आता दर्शनाला आल्यावर सेवा करण्याची भावना येऊ लागलेली दिसते. सामान्य माणसेसुद्धा येथे पैसा, शिधा इत्यादी भावनेने आणून देऊ लागले आहेत. हे खरोखरच वैशिष्ट्यपूर्ण आहे. तुमच्यासारखे नित्याचे भक्तही फक्त 2 मिनिटे बोलायचे आहे असे सांगून तुमची दुःखे, अडचणी सांगत असतात. याच्या मागेही त्या ईश्वरी शक्तीचे अधिष्ठान असल्याचे तुम्हाला अनुभवाला आल्याचे स्पष्ट होते. हा ईश्वरी शक्तीचा आधार कायम राहण्यासाठी तुम्ही सर्वांनी सन्मार्गाने चला. हा आधार तुमच्याच गैरवर्तणुकीने सुटला तर तुम्ही अगदी पूर्ण विकलांग होऊन जाल. येथे येणाऱ्या प्रत्येक सत्पुरुषाचे, संताचे कार्य निरनिराळे होते, परंतु सर्वांचा हेतू एकच होता की सामान्यांपर्यंत त्या अव्यक्त ईश्वरी शक्तीच्या अस्तित्वाचे ज्ञान पोचवणे व त्या अव्यक्त शक्तीच्या शोधासाठी ओढ निर्माण करणे व अखेरीस उद्धाराकडे नेणे. माझ्या बाबतीत सामान्यांना दर्शन देऊन आशीर्वाद देणे व उद्धार करणे हेच कार्य आहे. त्यामुळे केवळ दर्शनाने तुमच्या चित्ताला शांती लाभत असते व वरचेवर तुम्हाला येथे दर्शनाला यावेसे वाटत असते. आजपर्यंत तुमची दुःखे, अडचणी, व्यसने इत्यादी या चरणांशी येऊन दूर झालेलीच आहेत. हे एक प्रकारे तुम्हाला लाभलेले ईश्वरी शक्तीचे साक्षीत्वच आहे.
तेव्हा या व्यक्तीत व ईश्वरी शक्तीत कुठेही फरक मानू नका, शंका ठेवू नका. या व्यक्तीच्या कार्यात ते ईश्वरी शक्तीचेच कार्य आहे असे समजून त्या कार्यात सहभागी होण्यासाठी स्वतःला झोकून द्या. त्यातच तुमच्या सर्वांचे कल्याण आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.